नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मग मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये लवकरच मित्रांनो भरती प्रक्रिया राबविली जाणार आहे. एकूण महानगरपालिकेमध्ये बेचाळीस हजार जागा रिक्त आहेत. त्यामुळे मित्रांनो महानगरपालिकेमध्ये जे काही कर्मचारी आहेत त्यांच्यावर अतिरिक्त कामाचा ताण या ठिकाणी पडत आहे, अशी माहिती मित्रांनो प्रसिद्ध झाली. त्यामुळे लवकरच भरती प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण केली जाणार आहे. नेमकी बातमी काय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्यावर मित्रांनो नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर मित्रांनो चला वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेत बेचाळीस हजार जागा रिक्त. आता या ठिकाणी पहा, मुंबई महापालिकेत असलेल्या रिक्त जागेमुळे सध्या पालिकेच्या कार्यरत कर्मचाऱ्यावर कामाचा प्रचंड ताण पडला आहे. महानगरपालिकेत सध्या बेचाळीस हजार जागा रिक्त असल्याची माहिती महानगरपालिकेच्या सामान्य प्रशासन विभागाने एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिले. मात्र पालिकेची ही आकडेवारी खोटी काढत त्रेपन्न हजार जी जागा रिक्त असल्याचा दावा या ठिकाणी the municipal युनियनने या ठिकाणी केले. म्हणजे मुली जी काही महानगरपालिकेमध्ये जी काही संघटना काम करते यामध्ये जी म्युनिसिपल युनियन संघटना, या युनियन संघटनेने म्हणलेलं आहे की त्रेपन्न हजार जागा रिक्त असल्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर पहा, मोठ्या प्रमाणात असलेल्या रिक्त जागामुळे निवडणूक कामाची जबाबदारी पालिका कर्मचाऱ्यांना देऊ नये यासाठी मित्रांनो पहा सेवानिवृत्त आणि जे इच्छुक आहेत तर त्यांच्यासाठी ही जबाबदारी द्यावी अशी माहिती मित्रांनो युनियनचे सरचिटणीस रमाकांत बने यांनी ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे मित्रांनो महानगरपालिकेमध्ये ऑलरेडी या ठिकाणी कर्मचारी कमी असून त्यावर आता निवडणुकीचा ताण दिला जात आहे, त्यामुळे अतिरिक्त ताण या ठिकाणी कर्मचाऱ्यावर पडत आहे आणि एका कर्मचाऱ्याला जवळपास तीन ते चार कर्मचाऱ्याचं काम या ठिकाणी त्याची जबाबदारी पार पाडावी लागत आहे. त्यामुळे पालिकेमध्ये जे काही अव्हेलेबल कर्मचारी आहेत यांच्यावर कामाचा अतिरिक्त ताण आहे. तशी मुंबई महानगरपालिकेमध्ये जी की लोकसंख्या आहे, लोकसंख्यासुद्धा जास्त असल्यामुळे कामाचासुद्धा ताण मित्रांनो या ठिकाणी जास्त आहे. त्यामुळे महानगरपालिकेमध्ये लवकरच मित्रांनो भरती प्रक्रिया राबविली जाणार आहे आणि ही भरती प्रक्रिया मित्रांनो लवकरच पूर्णत्वास केली जाणार आहे. कारण की मुंबईमध्ये जेवढी लोकसंख्या आहे त्या संदर्भामध्ये जर जागा जर पाहिल्या तर जागासुद्धा खूप रिक्त आहेत आणि कामाचा ताणसुद्धा जास्त असल्यामुळे या ठिकाणी ही भरती प्रक्रिया लवकरच पूर्ण केली जाणार आहे. याची जाहिरातसुद्धा मित्रांनो लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. जशी मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध केली जाईल त्या संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरून लगेच पुरवठा केली जाईल. त्यामुळे आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि लवकरच मित्रांनो पोलीस भरतीच्या सुद्धा सतरा हजार चारशे एकसष्ट जागाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आचारसंहितेपूर्वी ह्या जाहिराती प्रसिद्ध केल्या जाऊन मित्रांनो नंतर याच्या परीक्षासुद्धा घेतल्या जाणार आहेत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.